सिल्लोड तालुक्यात विहिरीचं खोदकाम करूनही शेतकऱ्यांना अद्याप त्यांची बिलं मिळालेले नाहीत, पैसे मिळालेले नाहीत आणि यावरच थेट ग्राउंड रिपोर्ट करतायत आमचे प्रतिनिधी संतोष पंडित. थेट जाऊयात पाहण्यासाठी.
आपण बघू शकता की गेल्या दीड वर्षापासून अनुदानित म्हणजे एम आर जीच्या विहिरी, ज्या रोजगार हमीच्या विहिरी आहे, ज्या दीड वर्षापासून शेतकऱ्यांनी कामं जे आहे ते पूर्ण केलेले आहे, परंतु अजून गेले दीड वर्षापासून शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडला आहे. कारण त्या विहिरींचे अजूनही शेवटचं बिल निघायला याकडे शासनाकडे बजेट आहे का नाही, पैसा आहे का नाही, अशी परिश अशी नेमकी परिस्थिती आता सध्या छत्रपती संभाजीनगर येथील सिल्लोड तालुक्यामधील झालेली आहे. कारण अनेक तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी लोकांकडून व्याजाच्या पोटी पैसा काढून ह्या विहिरीचे खोदकाम केले आहे आणि आता शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ या सरकारमुळं झालेली आहे. कारण दीड वर्ष होऊनही अजून शेवटचे बिलं आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही, त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. कॅमेरामनसह मी संतोष पंडित, भारत न्यूज, सिल्लोड.